नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी माजी नगरसेवक जालिंदर जयराम पाटील यांच्या पाठपुराव्याने माननीय नामदार कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या विशेष निधीतून पाच कोटी मंजूर करण्यात आले. जालिंदर पाटील यांनी आपले लाडके कॅबिनेट मंत्री माननीय नामदार रवींद्र चव्हाण यांच्याकडे आपल्या प्रभागासाठी अनेक कामांसाठी पाठपुरावा केला. त्यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश मिळाले. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी तुकाराम चौक ते कृष्णांजली बिल्डिंग ते भाग्यश्री निवास शाळा शिवमंदिर जानूनगर ते अर्जुन दर्शन बिल्डिंग रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरण भूमिपूजन आपले लाडके नामदार कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांनी जालिंदर पाटील यांचे कौतुक केले. जालिंदर पाटील नेहमीच आपल्या प्रभागासाठी पाठपुरावा करत असतात. पाण्याची समस्या असो किंवा रस्त्यांचे लाईटची समस्या असो, अशा अनेक समस्या सोडवण्यासाठी पाठपुरावा करतात. यावेळी चव्हाण म्हणाले की आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. यावेळी प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण, शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे, भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे निवडणूक प्रमुख शशिकांत कांबळे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, ग्रामीण तालुक्याचे अध्यक्ष मंडळाचे नंदू परब आणि मंडळाचे भाजपचे अध्यक्ष मानकर लक्ष्मण पाटील, नगरसेवक जालिंदर पाटील, रमाकांत पाटील तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी आपली उपस्थिती लावली. यावेळी आलेल्या नागरिकांनी आपले लाडके नामदार कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण आणि जालिंदर पाटील यांचे आभार व्यक्त केले. Bureau report, Discovery T V News.
नंतर पुन्हा आता हे पाच करोड आमच्या दावडीसाठी तुम्ही मंजूर करू केले. साहेब, दावडीकरता एक पाण्याचा खूप मोठा प्रश्न दोन वर्षापासून आम्हाला सतावत होता आणि त्याकरता आपण वेळोवेळी मी आपल्याकडे आलो आणि तुम्ही सर्व आयुक्तांना सुद्धा पत्र दिलं, आपल्याला सुद्धा सांगितलं होतं, सांगितलंय म्हणजे पत्र दिलंय, तर ते काम खूप संथ गतीने चालू आहे. ते काम लवकरात लवकर पूर्ण झाल्यास इथला पाण्याचा प्रश्न शंभर टक्के सुटेल.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आजच्या दावडी भागातील या विकासाच्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय नाना सूर्यवंशीजी, शिवसेना शहर प्रमुख आदरणीय राजेश मोरेजी, त्याचबरोबर शशिकांत कांबळेजी, नंदू परबजी, माळकरजी, सन्माननीय लक्ष्मण पाटीलजी, त्याचबरोबर रमाकांत पाटील, माझ्यासमोर उपस्थित सर्व या भागातील नागरिक, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि सर्व पक्षातील कार्यकर्ता, पदाधिकारी आणि विशेष करून मोठ्या संख्येने उपस्थित महिला वर्ग. खरं तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशामधलं वातावरण राममय झालेलं आहे. बरोबर आहे की नाही? पूर्णच्या पूर्ण वातावरण राममय झालेलं आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की आम्ही सर्वजण काम करत असताना या दावडी भागामधील असणारं श्रीरामाचं मंदिर आणि या श्रीरामाच्या मंदिरापासून आम्ही सर्वजण आंदोलन करत करत भारतीय जनता पार्टी पुढे नेण्याचं काम हे सातत्याने केलं आहे, हे मला कधी विसरता येणार नाही. इथला असणारा प्रत्येक कार्यकर्ता, हे इथे असणारा प्रत्येक कार्यकर्ता याच्यामध्ये एवढा श्रीरामाबद्दल एवढी आपुलकी आहे की श्रीरामाचं असणारं मंदिर मला आठवतं की पूर्ण डोंबिवली शहरामध्ये काम करत असताना सुद्धा की कोणताही उत्सव श्रीरामाचा असेल तर रात्री अकरा जरी वाजले तरी सुद्धा मला दावडी गावामधल्या या मंदिरामध्ये यावंच लागायचं, कारण इथला कार्यकर्ता जो आहे तो अविरतपणे गेली अनेक वर्ष ही जी प्रथा आणि परंपरा गेली अनेक वर्ष विश्व हिंदू परिषदेपासून आजपर्यंत सातत्याने जपण्याचं काम करतं. मला आठवतं की ज्या वेळेला शिवसेना भारतीय जनता पार्टी या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विरोधात उभं राहण्याची वेळ आली, तशी कटुता होती, परंतु त्याही वेळेला मला आठवतं की जालिंदर पाटील ज्या वेळेला उभे राहिले त्यावेळेला मी इथल्या असणाऱ्या सर्व इथले असणारे ग्रामस्थ असतील, सत्तावीस गावातील असणारे सर्वच्या सर्व त्यावेळी जे असणारे संघर्ष समितीतील सर्व पदाधिकारी असतील आणि इथले असणारे उत्तर भारतीय समाजातील त्यावेळेचे असणारे सर्व प्रतिष्ठित मंडळी असतील, त्या
शिवाजी हर हर जय श्रीराम. आजच्या या दावडी प्रभागात असलेल्या रोडच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाप्रसंगी या महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, भारतीय जनता पार्टीचे या लोकसभेचे प्रमुख शशिकांत कांबळे साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सूर्यवंशी साहेब, या ग्रामीणचे तालुक्याचे अध्यक्ष मंडल भाजपचे मंडलचे अध्यक्ष नंदूशेठ परब आणि या प्रभागाचे नगरसेवक जालिंदर शेठ पाटील, रमाकांत पाटील, सर्व मान्यवर लक्ष्मण शेठ मालनकर, सर्व मान्यवर बसलेले माझे बंधू आणि भगिनी, आज या डोंबिवली शहर असेल, कल्याण ग्रामीण भाग असेल, या दोन्ही विधानसभेमध्ये सकाळपासनं सन्माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी या रोडच्या काँक्रिटीकरणाचं, भूमिपूजनाचं काम, भूमिपूजनाच्या कामाचं भूमिपूजन सोहळा सन्माननीय साहेबांच्या हस्ते होत आहे. मला तर वाटतं आता हा चौथा भूमिपूजन सोहळा आहे. या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमातून होत असलेल्या या सर्व महाराष्ट्रभर आणि त्याचप्रमाणे या कल्याण लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये या जिल्ह्यामध्ये आपले सार्वजनिक मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून होत असलेली कामे आणि या लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी मग ते रोडची कामं असतील, रेल्वेची कामं असतील, गार्डनची कामं असतील, अनेक असे या युतीच्या माध्यमातून कामं होत असतात. मला आनंद वाटतो की या महाराष्ट्रभर युतीच्या माध्यमातून अनेक कामं, अनेक विकासाची कामं अतिशय जोरदार गतीने होत आहेत. आज महाराष्ट्राला पुढे न्यायचं काम हे सर्व मंत्रिमंडळाची मंडळी करत आहेत. आम्हाला सर्वांना गर्व आहे, या विधानसभेत असो, या लोकसभेत असो, या महाराष्ट्रात असो, आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना गर्व आहे साहेब की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, आता तर राष्ट्रवादीचेही कार्यकर्ते आपल्या जोडीला आलेले आहेत. या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना एवढा आनंद वाटतोय की अतिशय युद्ध पातळीवर काम, अतिशय वेगाने काम या नागरिकांची होत असतात. मग तो पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, रोडची कामं असेल, ब्रिजची कामं असेल, रेल्वेची कामं असतील. आता तुम्हाला सर्वांना आम्हाला सांगायला असं वाटतं की मंत्रिमंडळ एक महिलांसाठी निर्णय घेतला, ज्येष्ठ नागरिकांसाठी निर्णय घेतला घेतला की पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना मोफत बस सेवा असेल, महिलांना मोफत बस सेवा असेल, एक चव्हाण साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर शंभर रुपयात आनंदाचा शिधाही वाटला जातो साहेब. अतिशय गोरगरिबांच्या पर्यंत पोहोचणारा असा हा सरकार की एक शेतकऱ्यांचं सरकार, गोरगरिबांचं शेतकर सरकार असलेला हा महायुतीचं सरकार लोकांपर्यंत पोहोचत आहे. त्याप्रमाणे आपल्या नरेंद्र मोदी साहेबांबद्दल तर बोलायलाच नको. जो पाचशे वर्षापासून रखडलेला विषय आणि पाचशे वर्षापासून रखडलेला विषय तो या बावीस तारखेला आपल्या रामलल्लाचं म्हणजे प्रभू रामचंद्राचं मूर्तीचं बावीस तारखेला प्राण प्रतिष्ठेचा सोहळा झाला. तो जो या भारतभर म्हणजे आनंदाचा सोहळा घरोघरी.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.